तुम्ही ना आपल्या मलकापुराची सर्वात मोठी देवीची मूर्ती बघितली का? नसेल बघितली तर चला, मी दाखवतो तुम्हाला कुठे बसलेली आहे. तर पोट्ट्या, सर्वात पहिले गल्लीत आलो. गल्लीत देवीची आरती झाली होती. आरती गिरती केली, घरून दप्तर उचललं आणि सीधा कॉलेजसाठी निघलो. नानूच्या घरी पोहोचलो तेवढा जय घ्यायला आला. गाडीवर बसलो 134च्या स्पीडनं तहसील चौकातून सनाना पिर्रीरा कॉलेजवर पोहोचलो. कॉलेजवर पोहोचलो नाही तर तेवढा दुर्गेश भेटला. दुर्गेशशी भेटलो. दुर्गेश म्हणे, चला पण म्हणे गावात येऊन. दुर्गेशने काढली गाडी, निघलो मग गावात जायसाठी. 134च्या स्पीडने गावात पोहोचलो. दुर्गेशचं काम बिम केलं आणि वापस कॉलेजवर आलो. पहिलं लेक्चर केलं, दुसरं लेक्चर केलं आणि डायरेक्ट वापस बाहेर आलो. तर पोट्टे, आपल्या मलकापुरातील सर्वात मोठी देवीची मूर्ती हे सावजीबाल इथे बसलेली आहे, म्हणजेच आपल्या मलकापुरातील यशवंत नगर येथे. तर पोट्टे, तुम्ही तहसील चौकातून सरळ आले की तुम्हाला या मोठा मंडप आणि मोठी देवीची मूर्ती बघायला मिळून जाईल. तर यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी मलकापुरात सर्वात मोठी मूर्ती आणलेली आहे. तर दरवर्षीप्रमाणे काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न हे करत असतात. तर मी या देवीचा एक सिनेमॅटिक व्हिडिओ काढलेला आहे. तर सांगा बरं, जमला की नाही? तर आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या अशाच नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या आयडीला फॉलो करून घ्या.